नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण धर्मापुरी येथील श्रीराम बाग या पर्यटन स्थळाला आलेलो आहेत. या ठिकाणी डॉक्टर संजय टाकळकर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी श्रीराम बागचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी श्रीराम बाग तयार करण्यात आलेली आहे आणि आज धुरीवंदनाचा कार्यक्रम, आज रंगोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी डॉक्टर संजय टाकळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकांनी नावनोंदणी केली होती आणि त्या नावनोंदणीसाठी महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि आपण आतापर्यंत ह्या श्रीराम बागेत आलेलो आहेत. आपण सध्या या ठिकाणी श्रीराम बागेमध्ये जात असताना आपण आता वॉटर पार्क या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणचा देखावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला, वॉटर पार्कमध्ये जाऊया. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण श्रीराम बाग या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी नागरिक या ठिकाणी धुळवंडीच्या दिवशी उपस्थित झालेले आहेत. श्रीराम बागमध्ये आनंद घेण्यासाठी ते या ठिकाणी आज उपस्थित झालेत. आपल्यासोबत वॉटर पार्कमधील काही नागरिक या ठिकाणी आनंद घेताना महिला नागरिक आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं नाव काय?
सर नमस्कार. सगळ्या नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार. आणि माझं नाव कवीन सुधाकरराव निलावर आहे. मी नांदेडहून आलेलो आहे. श्रीराम बाग येथे एकदम उत्कृष्ट व्यवस्थित सुविधा आहे, सगळ्या गोष्टी पण आहेत आणि काही कोणत्याही गोष्टीला म्हणजे हानिकारक नाही, या फॅमिलीला काही डिस्टर्बन्स नाही, हे मेन आहे. आणि सगळ्या व्यवस्थित सुटसुटीत पद्धती आहेत हा. आणि होळी खेळायला एकदम सुसज्ज आणि जेवण सगळ्या गोष्टी म्हणजे जरे की मॅनेजमेंट झालं या पार्किंग झालं या काही झालं तर सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आणि सुसज्ज आहेत.
धन्यवाद सर. आपल्या होळीच्या एन्जॉय, धुळवंडीचा एन्जॉय करण्यासाठी आले आहे, रंगोत्सव खेळत आहेत आणि वॉटर पार्कमध्ये आहेत, त्याचा सुद्धा आनंद घेत आहेत. सर, आपणही विदर्भातून आले आहेत. यासमोर आमच्या माध्यमाला सांगा, आपण काय कसं वाटलं?
यवतमाळ जिल्ह्यामधून आलेलो आहे.
हां हां
हा, अतिशय सुंदर असं इथं वातावरण आहे, म्हणजे एकदमच असं प्रसन्न वाटून राहिलं आहे. खरंच एकदमच असं म्हणजे खूप चांगलं वाटत आहे.
आजची जे धुळवंडाचा रंगोत्सव आपण साजरा केला, कसं वाटतं?
एकदमच बेस्ट, म्हणजे एकदम काही त्रास येत नाही. किती सांगावं.
चला बाबा, मराठवाड्यातून विदर्भातून काही नागरिक या ठिकाणी आज रंगोत्सव खेळण्यासाठी आले. श्रीराम बाग या ठिकाणी रंगोत्सव ते करत आहेत आणि वॉटर पार्कमध्ये सध्या ते एन्जॉय करत आहेत. आपल्यासोबत महिला सुद्धा आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेऊ.
मी मराठवाड्यातून आलेले आहे, नांदेडहून.
एन्जॉय करताना खूप छान वाटत आहे.
का आपण आज श्रीराम बागमध्ये आलात, आज रंगोत्सव आहे आणि त्यानिमित्त आपण इथं उपस्थिती लावलेली वॉटर पार्कमध्ये आहे, काय वाटतंय आपल्याला?
खूप आनंद, एन्जॉय, खूप आनंद आणि एन्जॉय येत आहे. छान छान वाटत आहे. खाय प्यायची व्यवस्था पण खूप छान आहे. सकाळी नाश्ता केला आहे आम्ही, त्याच्यामध्ये पण व्यवस्थित होतं खायसाठी. आणि परत नाही का आम्ही आता वॉटर पार्कमध्ये खेळायला आलेलो आहे. लेकरं पण एन्जॉय करत आहेत छान मध्ये. आणि
धन्यवाद. हा, ताई बोला. दोन शब्द. धन्यवाद, धन्यवाद.
माझं नाव माधुरी करपे आणि खूप छान आहे बाग ही, एकदम मस्त आणि फॅमिलीसाठी तर एकदम बेस्ट आहे. म्हणजे एन्जॉय पण होतो आणि खेळ बघायसाठी पण खूप मोठं आहे. आणि जेवायला पण आहे.
धन्यवाद सर, बोला, आपण काय सांगता?
काय नंबर एक आहे. बाकी सगळी सेफ्टी सिक्युरिटी सगळी आहे. कमी रेटमध्ये मस्त एन्जॉय झालेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर. परभणी जिल्ह्यातून या ठिकाणी महिला नागरिक आज रंगोत्सवाचा आनंद घेत आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
नमस्कार. प्रथमतः श्रीरामबागतर्फे, टाकळकर परिवारातर्फे आपल्या सर्व नागरिकांचं मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. गेल्या 7 वर्षापासून श्रीरामबागमध्ये आपण हा वार्षिक असा उत्सव साजरा करतो, ज्यामध्ये विविध प्रकारचे वेगवेगळ्या गावाहून अनेक नागरिक उत्स्फूर्तपणे इथे येतात आणि हा रंगपंचमीचा कार्यक्रम रंगोत्सव म्हणून आपण साजरा करतो. वेगवेगळ्या कलाकारांना आपण संधी देतो त्यांची कला प्रदर्शित करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल की आपल्या परभणीतले जे प्रसिद्ध असे गोंधळी आहेत, त्यांनीसुद्धा आपली कला उत्तम अशी साजरी केली. संबळवादनाचं उत्कृष्ट असं सादरीकरण झालं. त्यासोबत आपल्या महाराष्ट्राची जी भूषण अशी असलेली सांस्कृतिक अशी देण आहे नृत्यामध्ये, ती म्हणजे लावणी. तर आपल्याच गंगाखेड शेजारच्या गावामधले गंगाखेडची प्रियंका म्हणून मुलगी आहे, तिने उत्तम असं 2-3 लावणी गीत, लावणी नृत्य सादर केले. अनेक आपल्या आलेल्या सर्व गेस्ट लोकांना, पाहुणे लोकांना खूप छान ते आवडलं. त्यासोबत आपल्याच गावच्या लक्ष्मी लहाने, स्वरलक्ष्मी लहाने यांनी पण त्यांचे गाणे सादरीकरण केलं. त्यासोबत आपण हैदराबादचे एक चांगले गायक बोलवले होते, त्यांनी पण छान असे गायन सादर केलं, गाणे सादर केले. जुने गाणे असतील, काही तरुणांना आवडत असलेले, पण काही नवीन गाणे पण त्यांनी सादर केले.
माणसाला आनंद हा स्वतःसाठी पण असतो, पण परमानंद जे केव्हा होतो, जेव्हा ते सगळ्यांसोबत तो साजरा करतो. आणि ह्या लोकोत्सवामध्ये, ह्या रंगोत्सवामध्ये आम्हाला तर आनंद मिळतोच, पण आमच्यासोबत आलेल्या सर्व नागरिकांना, कुटुंबियांना, मुलांना, महिलांना, सर्वांना उत्तम असं आनंद मिळतो. त्याच्यामध्येच आम्हाला आनंद आहे. तुम्ही बघत असाल, इथं आम्ही विविध प्रकारचं सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, त्यासोबत रेन डान्स पण घेतला, ओपन रेन डान्स घेतला. तुम्ही आपल्या या बातमीमध्ये सर्व दाखवलेलं आहे. इथं आमच्याकडे वॉटर पार्क आहे, तिथं पण लोकांनी छान आनंद घेतला. बोटिंग आहे, तिथं पण आनंद घेतला. झिपलाईन आहे. आणि आजचा हा दिवस चांगल्या पद्धतीनं, सांस्कृतिक पद्धतीनं आपल्या, म्हणजे होळीचा उत्सव का आपण साजरा करतो, की आपल्या मनातले जे द्वेष आहे, इतरांबद्दल राग आहे, तो आपण जाळून टाकायचा. आणि जसं निसर्गाने चैत्राची पालवी जी आपण म्हणतो, की निसर्ग आपला पिकलेले पान किंवा जीर्ण झालेले पान टाकून देतो आणि नवीन परत रूप धारण करतो आणि नवीन उत्तुंग असा झेप घेतो निसर्ग. त्याप्रमाणे आपल्या मनाने सुद्धा उत्स्फूर्त असं छान ताजेतवाने व्हावं, असा ह्या सणाचा उद्देश आहे. सांगायला आवडेल की सर्व धर्माचे लोक इथं आले आणि त्यांनी आपल्या एकमेकाचं बंधुत्व इथं दाखवलं आणि आनंद ह्या सणाचा घेतला. परत आपण उद्यापासून आपल्या आपल्या कामावर जाणार, आपले आपले कर्तव्य करणार, पण ह्या कार्यक्रमामुळे एक तजेलता येते, उत्साह येतो आणि तो द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दरवर्षी आम्ही हा प्रयत्न करतो. आलेल्या सर्व पाहुण्यांनी आम्हाला म्हटलं की पुढच्या वर्षी आम्ही जरूर येणार. परभणीतील नव्हे तर मराठवाड्यातील अनेक गावं, नांदेड असेल, वसमत असेल, हिंगोली असेल, या बाजूचं सेलू असेल, या ठिकाणी अनेक रसिक असे गेस्ट, पाहुणे आम्हाला मिळाले आणि सर्वांनी आनंद घेतला. परत एकदा टाकळकर परिवार आणि श्रीराम बागतर्फे, श्रीराम बाग हे कृषी पर्यटन मराठवाड्यामध्ये कदाचित पहिलं आहे आणि त्याचं नाव रूप खूप चांगल्या पद्धतीने आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो. अनेक लहान मुलांना तर आम्ही बघतो की त्यांना इथून जावंसं वाटत नाही. तेच आमचं यश आहे असं आम्ही समजतो. आपली संस्कृती सर्व आपण इथं जपण्याचा प्रयत्न केला. हा काही धाबा नाही किंवा हा काही हॉटेल नाही किंवा रिसॉर्ट नाही. एक चांगलं महिलांसाठी किंवा आपल्या कुटुंबियासाठी विरंगुळाचा दिवस, विरंगुळाचं ठिकाण असं आपण निर्माण करू शकलो आणि त्याचं परभणीकरांनी आणि मराठवाड्याच्या रसिक अशा पाहुण्यांनी त्याचं स्वागत केलं, रिस्पॉन्स दिलं. त्यांच्यामुळेच आम्हाला हे पाठबळ मिळतं आणि आम्ही अजून पुढच्या वेळेस अजून छान सादरीकरण करू. परत एकदा या होळीच्या आपल्याला शुभेच्छा. जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.